आर्णी तालुक्यातील येरमल हेटी येथील शेत शिवारात अवैधरित्या मोहाफुल हातभट्टी दारूची माहिती मिळाल्यानुसार आढळून आल्याने आर्णी पोलीस स्टेशनचे ठाणेदार पितांबर जाधव यांच्या मार्गदर्शनात जमादार सतीश चौधरी व पथकाने एकावर कारवाई करत पंधरा हजारांचा मुद्देमाल हस्तगत केला. दारासिंग हिरासिंग जाधव वय बावन्न वर्ष, राहणार नाईकनगर हेटी, तालुका आर्णी यांच्यावर अपराध क्रमांक एकशे बावन्न ऑब्लिक दोनशे बावीस कलम पासष्ट फ तीनशे अठ्ठावीस भादवीनुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहे. आरोपी याने शेतात धुऱ्यात एका प्लास्टिक ड्रममध्ये साठ लिटर मोहमाचा सडवा व दुसऱ्या ड्रममध्ये चाळीस लिटर मोहमाचा सडवा असा एकूण शंभर लिटर मोहमा किंमत अंदाजे दहा हजार रुपये त्या ठिकाणी जमिनीवर एका पांढऱ्या बोरीत मोहफुल पन्नास किलो किंमत पंचवीसशे, तुरटी दोन किलो दोनशे रुपये, युरिया खताचे खडे दोन किलो किंमत तीनशे रुपये, दोन प्लास्टिक ड्रम किंमत सहाशे रुपये, इतर दारू गाडण्याचे साहित्य किंमत चौदाशे रुपये असा एकूण पंधरा हजार रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. रफिक सरकारसह शरद भेडेकर, विदर्भ न्यूज, आर्णी.